हॅलो, नमस्कार मंडळी. काल मी तुम्हाला सांगितलं होतं मी मंदिरात चालले आहे आणि तिथलाच हा व्हिडिओ आहे. सकाळच्या वेळी आम्ही गेलो होतो आणि किती सुंदर डेकोरेशन केलं आहे बघा मस्त. आमच्या इथे जे मंदिर आहे ना तिथे गणपती बाप्पा, स्वामी समर्थ आणि अंबे माता आहे. आणि त्याचबरोबर दत्त जयंतीनिमित्त इथे दत्तगुरूंचा फोटो देखील ठेवला होता. तर छान दर्शन वगैरे घेतलं, थोडंसं वाचन वगैरे होतं ते केलं आणि मग घरी आले. घरी आल्यानंतर मग संध्याकाळी परत जायचं होतं म्हणजे आरतीला, त्यामुळे मग जेवण बनवून घेतलं बघा रात्रीचं. पाच वाजताच मी तयारीला लागले होते. तर आलू भेंडी करायचं मी ठरवलं होतं. सगळ्यात आधी तेलामध्ये भेंडी शिजवून घेतली, ती बाजूला काढली. त्यानंतर बटाटा पण शिजवून घेतला. दोन्ही वेगवेगळं शिजवून घ्यायचं कारण की भेंडी चिकट असते ना त्यामुळे. आणि दोन्ही शिजवत असताना त्याला मीठ घालायचं आहे. संध्याकाळी आरतीला गेल्यानंतर तिकडे उशीर झाला असता म्हणून म्हटलं लवकर स्वयंपाक करून घ्यावा, जेणेकरून मग परत आपल्याला घाई गडबड होणार नाही. तर बघा इथे बटाटा छान परतून घ्यायचा आहे. आता थोडा वेळ झाकून ठेवलं, मीठ पण टाकलं होतं आणि थोडा वेळ झाकून ठेवला. तर भेंडी पटकन शिजते पण बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मग झाकून ठेवलं होतं. तव्यामध्ये कुठलीही भाजी करा, खूप छान होते. तर तवा मला घ्यायचा आहे, त्याचा मुहूर्त कधी लागतोय माहिती नाही. माझ्या मनासारखा मला हवा असा तवा मला भेटतच नाही आहे. तर आता बटाटा पण मी काढून घेतला आहे. तवा पसरट असल्यामुळे छान भाज्या त्याच्यात शेकल्या जातात, तर म्हणूनच मी तव्यामध्ये करते. चपाती करून झाल्या आणि मग त्याच्यातच मग मी भाजी करायला घेतली. तर आता पुन्हा तेल टाकलं, त्याच्यात जिरी, मोहरी आणि लसूण घातला आणि त्यामध्ये थोडीशी लाल चटणी पावडर घातली. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता, पण मी इथे लाल चटणी पावडर घातलेली, काळा मसाला नाही, फक्त प्लेन पावडर जी असते ना ती घातली. आणि त्याच्यामध्ये मग आपण जे शिजवून घेतलेलं बटाटा आणि भेंडी आहे ना हे घातलं आणि मीठ तर अगोदरच घातलेलं आहे, त्यामुळे घालण्याची पुन्हा गरज नाही. छान मिक्स करून घेतलं आणि इतकी छान झाली होती ना ही आलू भेंडी. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल बघा. नुसतं भेंडी खायला पण काही वेळा मुलं नको नको म्हणतात, तर त्यामुळे अशा पद्धतीने करून देऊ शकता. पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर शेवटी मी शेंगदाण्याचं कूट घालून गॅस बंद केला. आता ऑलरेडी ही शिजलेली असल्यामुळे त्याला जास्त प परत शिजवावं लागलं नाही. तर बघा आलू भेंडी आपली रेडी आहे. वरून कोथिंबीर घातली. स्वयंपाक वगैरे सगळं आवरल्यानंतर मग मी पुन्हा गेले आरतीला. साडेसहाची आरती होती. आम्ही सगळ्याजणी गेलो होतो आणि जवळच मंदिर असल्यामुळे बरं पडतं. स्वयंपाक लवकरच झाला, त्यामुळे थोडासा वेळ होता. तर म्हटलं वॉर्डरोब आहे ना ते लावून घेऊया. सकाळी जेव्हा मी साडी शोधण्यासाठी बघत होते ना वॉर्डरोबमध्ये, तेव्हा दिसलं की इतका पसारा झाला आहे आणि किती दिवस झाले हे लावायचं लावायचं वॉर्डरोब, पण ते काम होतच नव्हतं. तर म्हटलं चला थोडासा वेळ आहे तर पटकन करून घेऊया. सगळे जे वॉर्डरोबमधले कपडे ते आधी सगळे खाली काढून घेतले आणि ओल्या फडकाने थोडंसं असं वॉर्डरोबचं पुसून घेतलं. बघा आपल्याला असं वाटतं की खूप वेळ लागेल खूप वेळ लागेल म्हणून एखादी गोष्ट आपण टाळत असतो, पण करायला घेतलं ना असं वाटतं अरे काही अर्धा पाऊण तासात तर झालं, एवढे दिवस आपण उगाच टेन्शन घेत होतो की कधी करायचं आणि नको आता काढायला. तर हे पण काम माझं होऊन गेलं पटकन. आता खूप काही मला जास्त करायचं नव्हतं. साड्या तर आता बॉक्समध्ये होत्याच, फक्त जे ड्रेस होते ना ते म्हणजे सगळे मिक्स झाले होते, डेली यूजचे किंवा जे नवीन आहेत किंवा वन पीस आणि हे सगळं मिक्स झालं होतं सगळं. तर ते मला फक्त सॉर्ट करून सगळं ठेवायचं होतं. तर कुठलंही ऑर्गनायझर वगैरे मी वापरत नाही. बघा मी असे मध्ये एक प्लाय टाकून घेतला आहे. इथे मध्ये प्लायच नव्हता, मग मी तो टाकून घेतला जेणेकरून जास्त कपडे बसतील. तर बघा अशा पद्धतीने जास्त काही असं खूप छान नाही, पण मला जसं जमेल तशा पद्धतीने मी वॉर्डरोब लावून घेतलेला आहे आणि एक सॅटिस्फॅक्शन मिळालं की झालं बाबा हे काम. आणि त्यानंतर मग रेडी होऊन आम्ही गेलो मंदिरात. त्या मंदिरात भरपूर गर्दी होती. आरतीची वेळ झाली होती साडेसहाला. भरपूर लेडीज आल्या होत्या. नंतर नंतर तर खूप गर्दी झाली. आणि इथे आल्यानंतर आम्हाला कळालं की इथे जेवण पण आहे, महाप्रसाद आहे नंतर. तर काय होतं ना, कधी कधी असतो कधी नसतो. मग म्हटलं कुठे आपण त्याच्यावर डिपेंड राहणार ना, नसेल तर काय करायचं. त्यामुळे मी घरी जेवण बनवून आले होते. पण इथे आल्यानंतर कळालं की आहे बाबा महाप्रसाद पण आहे. तर मग म्हटलं जाऊ दे, घरी आहे ते उद्या पण खाता येईल, कारण महाप्रसाद प्रत्येकाच्या नशिबात नसतो, तर तो घेणं जास्त महत्त्वाचं आहे. तर आम्ही छान आरती वगैरे केली, पाळणा वगैरे गायला आणि मग घरी आलो.
कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव रत्नाकर परा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ.
अनुसयाचे सत्व घेण्याला,
जो बाळा जो रे जो, अनुसयेचे सत्व पाण्याला, जो बाळा जो रे जो.
अनुसयाचे सत्व घेण्याला, ब्रह्मदेव आणि विष्णू महेश.